नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे परत एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मंडळी, आता तुम्ही पाहत असाल आपले आत्ताच पाठी दोन तीन आठवडे ब्लॉग आपला आला नाही आपल्या चॅनलवरती, कारण का आपल्या आपल्या इथे तुम्हाला माहितीच असेल आपला आंबा सीझन आता सुरू आहे, तर त्यामुळे आपल्याला ब्लॉग काही बनवता आले नाहीत. तर आजचा ब्लॉग असणार आहे तो आपले म्हणजे आपल्या गावातील श्री सत्यनारायणाची महापूजा असणार आहे आपल्या गावामध्ये. तर त्या महापूजेमध्ये आपले सर्व जे मुंबईकर आपले आपण म्हणतो जे चाकरमानी, तर ते आपले सर्व गावातील चाकरमानी आपल्या गावात आले परतलेले आहेत. आणि ती आपली महा जी आपली जी महापूजा असते श्री सत श्री सत्यनारायणाची, ते आपली म मोठ्या उत्साहामध्ये आपली साजरी कर केली जाते. तर त्या उत्साहामध्ये आज आपल्याला खूप काही काही बघायला मिळणार आहे. आपली भजन मंडळी, लहान मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रम असणार आहेत आणि आणि बघूयात अजून काय काय बघायला मिळतं ते. आता जाऊयात आपण आपल्या मांडावर, जिथे आपली महा जी जिथे आपली सत्यनारायणाची महापूजा असते. तर आता पहिल्यांदा आपण तिथे जाऊयात आणि तिथून पुढे आपण दाखवूच तुम्हाला काय दाखवायला म्हणजे काय काय नवीन बघता येईल तेवढं. चला आता जाऊयात आपण आपल्या मांडावरती. चलो. हा थांब थांब, मेन माणूस पाय पडतं, थांब. तर म्हणजे आता पाया पडून झालेला आहे आणि आता प्रसाद घेऊया आपण. आणि आता तुम्ही आता आपल्या पूजेचं दर्शन घेऊन झालेलं आहे आणि आता आपल्या भजन मंडळाला सुरुवात होते. इथे आपली भजन मंडळी सगळं बसलेलं आहे इथे आणि आता आपलं थोड्याच वेळात आपलं भजन मंडळ सुरू होते. चला.
तर म्हणजे आता आपलं भजन झालेलं आहे आणि आता आपल्या महाप्रसादला आपण बसूयात. आणि मग जास्त मला वाटत नाही महाप्रसाद जास्त असेल, कारण का आपल्या गावातील भरपूर मंडळी जेवून गेले आहे, त्यामुळे आपला महाप्रसाद जास्त भेटणार नाही वाटतं मला. असं जेवढं भेटतंय तेवढं आपण समाधान मानूया. चला, शिरा वाढलेला आहे, आता सुरुवात झालेली आहे आणि अजून बघूया, वाटत तर नाही काय असेल असं. तर म्हणजे आता आपलं जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता आप- लहान मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रम चालू आहे. तर ते सांस्कृतिक कार्यक्रम दाखवू शकत नाही, कारण का ते स्क्रिप्ट आपली ही असते, त्या गाण्यामध्ये कॉपीराईट येऊ शकतो, म्हणून मी अ, सांस्कृतिक कार्यक्रम तुम्हाला दाखवत नाही. आणि त्यानंतर आपला अ, एक नाटक असणार आहे आपल्या मुलांचा, तर तो तुम्ही तुम्हाला पर्सनली वेगळा ब्लॉग त्याला त्याचा बघता येईल तुम्हाला, तर तो उद्या येईल.
आम्ही
तर त्याची आता त्या नाटकाची तयारी सुरू आहे इथे.
अं, आमच्या नाटकाचं आहे नाव बालवाडी उद्घाटन.
इथे
त्याच्यामध्ये आम्ही कोकणचा साज आणि ढोकेश्वरी बाज या प्रकारे आम्ही खास आकर्षण ठेवले आणि त्याच्यामध्ये खास आकर्षण ठेवले मुंबईकरांची इंग्रजी भाषा.
बाज. नक्की बघा पुढच्या ब्लॉगमध्ये.